ब्रिटिशांचं राज्य होतं भारतावर आणि गोव्यावर राज्य होतं पंधराशे दहा पासून स्वातंत्र्य मिळेपर्यंत पोर्तुगीजांचं. गोवा पोर्तुगीजांच्याच ताब्यात होता. तो गोवा भारतात यावा, ते भारताचं पर्यटन क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र आहे, निसर्ग ठिकाण आहे जागतिक दर्जाचं, ते भारतात यावं यासाठी गोवा मुक्ती संग्राम झाला. त्या गोवा मुक्ती संग्रामामध्ये अनेक मोठमोठे लोक म्हणजे राम मनोहर लोहिया यांसारख्यांनी खूप मोठं योगदान दिलं. पण गोव्याकडे चला, अण्णाभाऊंची आज आपण जयंती करतोय कराड तालुक्याच्या वतीनं, एक दोन तीन मेसेज फक्त देऊन जायचे. गोव्याकडे चला नावाचा पोवाडा अण्णाभाऊंनी लिहिला आणि अण्णाभाऊंनी संयुक्त महाराष्ट्राप्रमाणे गोवा मुक्ती संग्रामात उडी टाकली आणि गोवा एकोणीसशे एकसष्टला स्वतंत्र झाला. देशाच्या स्वातंत्र्याच्या कितीतरी सालानंतर सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झालं देशाला. वल्लभभाई पटेलांनी नेहरूंनी सैन्य घुसवलं आणि पोर्तुगीजांना हटवून लावलं आणि गोवा भारतात आला. भारतात आज जो गोवा आहे त्याचं श्रेय जसं राम मनोहर लोहिया सारख्या नेत्यांना आहे, तसंच अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि गव्हाणकरांना देखील आहे. गोवा मुक्ती संग्रामात अण्णाभाऊंनी दिलेलं योगदान इतिहासात सोनेरी अक्षरानं लिहावं इतकं अतुलनीय स्वरूपाचं आहे. दुसरा संदेश आहे की जसा गोवा आपल्याकडे आला तसं दीव दमन सुद्धा बाहेरच होतं, ते सुद्धा त्या पोर्तुगीजांच्या ताब्यातून दीव दमन राज्य घेतलं. इकडं निजामाच्या ताब्यात हा मराठवाड्याचा सगळा, आता बीड, जालना, परभणी, उस्मानाबाद, लातूर, हिंगोली हे जे आठ नऊ जिल्हे आहेत ज्याला मराठवाडा म्हणतो, आणि कर्नाटकमधले दोन जिल्हे मिळून हैदराबाद मुक्ती संग्राम जो लढा लढला गेला, तेलंगणाचा लढा या नावाचा अण्णाभाऊंचा पोवाडा आहे. तेलंगणा राज्याची निर्मिती आत्ता अलीकडे झाली. तेलंगणा राज्याच्या निर्मितीमध्ये आणि मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी जो मराठवाडा मुक्ती संग्राम झाला त्याच्यात स्वामी रामानंद तीर्थ, ज्यांचं नांदेड विद्यापीठाला नाव दिलेलं आहे, ती मंडळी आघाडीवर होती. पण त्यांच्या बरोबरीनं कॉम्रेड एस एम जोशी, नागो गोरे, श्रीपाद अमृत डांगे, आचार्य अत्रे, प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे, शाहीर अमर शेख गव्हाणकर आणि अण्णाभाऊ साठे हे मराठवाडा मुक्ती संग्रामात आघाडीवर होते. म्हणून मराठवाडा मुक्ती संग्राम झाला, मराठवाडा निजामाच्या तावडीतून स्वतंत्र झाला आणि महाराष्ट्राचा भाग बनला. या मराठवाडा मुक्ती संग्रामात जर कुणी योगदान दिलं असेल त्या महापुरुषाचं नाव आहे अण्णाभाऊ साठे. एवढं काम ह्या सत्तावीस वर्षांच्या कालखंडात केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्र राज्याची निर्मिती, मुंबई महाराष्ट्राला मिळवून देणारे अण्णाभाऊ साठे, गोवा भारतात आणण्यासाठी प्रयत्न करणारे अण्णाभाऊ साठे, मराठवाडा मुक्ती संग्रामात काम करणारे अण्णाभाऊ साठे, तेलंगणाचा लढा लिहिणारे अण्णाभाऊ साठे, रशियापर्यंत त्यांनी जाऊन आज आपण जय छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्रातल्या अकरा कोटी बारा कोटी मराठी माणसांचा श्वास आहे.
ध्यास आहे, आपला अस्तित्व आहे, आपला स्वाभिमान आहे. पण साठ सत्तर वर्षापूर्वी एकोणीसशे एकसष्ट बासष्ट साली चित्तोड की राणी या विमानानं अण्णाभाऊ साठे साता समुद्राच्या पलीकडं रशियाला जातात, ताशकंद शहर पाहतात, पीटर्सबर्ग नावाचं शहर पाहतात आणि मॉस्को शहराच्या आकाशवाणीवरून एकोणीसशे एकसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आणि संपूर्ण जीवन कार्य त्या रशियाला समजावून सांगण्याचं काम करणारा पहिला शिवशाहीर कोण असेल, त्या शाहिराचं नाव आहे लोकशाहीर शिवशाहीर अण्णाभाऊ साठे. इतक्या मोठा असलेला हा महामानव महापुरुष, त्याला जातीच्या कोंदणात न अडकवता आपण सगळ्यांनीच आजपर्यंत कॉम्रेड अण्णा पानसरे नेहमी सांगायचे की अण्णाभाऊ ज्या वेळेला गायचे त्यावेळेला पानसरे, नारायण सुर्वे ही मंडळी पाठीमागं झील धरण्याचं काम करत होती. हे पानसरे अण्णांनी आणि ए बी वर्धन जे कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्राचे नेते होते, राष्ट्रीय नेते, त्यांनी हे सांगितलेल्या आठवणी आहे. मला शंकरभाऊंनी त्यांच्या भावानी तर सांगितल्याच, त्यांच्या तोंडून ऐकल्याच, परंतु या मंडळींनी सांगितलं आणि मग हा संपूर्ण जो इतिहास आहे तो घडण्यामध्ये अण्णाभाऊंचं मोठं योगदान आहे. म्हणून अण्णाभाऊ हा जागतिक स्तरावरचा मानवतावादी लेखक आहे.